महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. सडक अर्जुनी तालुका हादरला. खाजगी शाळेतील एका शिक्षकाकडून विद्यार्थिनीशी अश्लील चाळे. शिक्षकांना शाळेमध्ये गुरूंचे स्थान असले तरी बघायला गेले तर शिक्षकाकडून विद्यार्थिनीशी होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. त्यामुळे आता शिक्षकी पेशाची प्रतिमा मलिन होत चालली आहे. अशीच एक काळीमा फासणारी घटना गोंदिया जिल्ह्यातून समोर आली असून खाजगी शाळेतील शिक्षकानं शाळेत शिकणाऱ्याच एका अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सडक अर्जुनी तालुक्यातील कोहळीटोला येथील शाळेमध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून यात आरोपी शिक्षक शामराव रामजी देशमुख, वय वर्ष त्रेपन्न, राहणार कोहमारा याच्यावर विनयभंग आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. ही तालुक्यातील दुसरी घटना असून या घटनेने संपूर्ण शिक्षण विभाग व जिल्हा हादरला असून गुन्ह्याचा पुढील तपास डोकीपार पोलीस ठाण्याचे ठाणेदार गणेश वनारे यांनी केला आहे. प्रतिनिधी सुधीर शिवणकर, गोंदिया.